नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो.
आता हलणार कुठे?
तर आज आहे माझ्या भावाच्या मुलाचं बारसं. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे, बारशाची सगळी तयारी झालेली आहे.
चला घरी घरी चल.
थांब थांब, बारशाची सगळी तयारी झालेली आहे, फक्त बाळाला पाण्यामध्ये घालायचं राहिलेलं आहे. तर सो हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा बाळाचं नाव काय आहे, काय ठेवणार आहे मी, आणि घरगुती बारसं कसं असतं ना हे तुम्हाला या ब्लॉगमधून बघायला मिळणार आहे.
यूट्यूब चालू केल्यापासून हा माझा माहेरचा पहिला ब्लॉग. ही माझी आई, भाऊ, भाऊजाई आणि ही माझी लहान बहीण. तर बाळाला छान अशी आंघोळ घातलेली आहे, स्वच्छ झालेलं आहे आणि आता बाळाचा मेकअप करून बाळाला नवीन कपडे घालून आम्ही आता बारशाची तयारी करत आहोत. त्याचा मेकअप करून त्याला पाळण्यात घालणार आहोत. घरगुती बारसं करायचं ठरवलेलं आहे आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीने. पण बघा आता लाईटसुद्धा गेलेली आहे. नेमकं आज बारसं. तर बघा बाराव्या दिवशी बाळ जन्मून जो बारावा दिवस येतो ना त्या दिवशी बारसं घातलं जातं. अगदी पूर्वीपासूनची ही पद्धत आहे. तर जास्त काही मोठं बारसं करायचं नव्हतं, अगदी आपलं घरगुती पद्धतीनं करायचं होतं. त्यामुळं बाळ जन्मून बारावा दिवस आज आहे. आज आहे रथसप्तमी. तर आज आम्ही बारसं करायचं ठरवलेलं आहे. असं म्हणतात की बाळ जन्मून जो बारावा दिवस येतो त्या दिवशी मुहूर्त बघितला नाही तरीही चालतं. तर अशी बरीचशी माहिती थोडीफार मी काढली आणि मग म्हटलं चला आता बारसं करून घेऊया, कारण आता भाऊ एम I D सीत कामाला असल्यामुळे तो इथं असतो आणि माझं माहेर तर तुम्हाला माहिती आहे जळगावचं आहे आणि जळगाव खूप लांबचा प्रवास आहे. तर त्यांना जायचं होतं जळगावला, त्यामुळं हा कार्यक्रम लवकरात लवकर घेतला आणि अगदी साध्या पद्धतीनंच घातला. तर दोघांचं असं ठरलेलं आहे की बड्डे मोठा करायचा, बड्डे सेलिब्रेशन मोठं करायचं आहे, म्हणून बारसं असं छोटंसं घातलेलं आहे. कुठलाही कार्यक्रम आपण मोठा केला किंवा छोटा केला पण विधी तर तेच असतात ना. तर बघा आता ना चौक आखून घेतलेला आहे तांदळाने आणि आता त्यावर बाळाच्या आईला बसवलेलं आहे, बाळ आईच्या मांडीवर दिलेलं आहे आणि आता ओटी भरून घेणार आहोत. तर असं म्हणतात की पहिली ओटी माहेरची असते, पण तिच्या माहेरून कोणीही नसल्यामुळे आता आम्हीच भरलेली आहे ओटी. आणि ननंदा भावजाईसुद्धा, नंदासुद्धा माहेरसारख्याच असतात भावजाईंसाठी. त्यामुळे ह्या रूढी परंपरांमध्ये जास्त दुजाभाव करण्याची गरज नाही. मला तरी असं वाटतं की काही काही ठिकाणी असं होतं की तुझ्या माहेरूनच ओटी आली नाही, तुझ्या माहेरूनच पोशाख आला नाही. तर असं खरंच करता कामा नये. कधीच कोणाला कोणी कोणीही भरू द्या ना, नंद्या नंदांनी भरली काय आणि जावेनी भरली काय, शेवटी ओटी ही घरचीच असते ना, सासरसुद्धा तिचंच असतं आणि माहेरसुद्धा तिचंच असतं. तर त्यामुळं आम्ही इथं हा काही नियम पाळत बसलो नाही. माझ्या बहिणीनं बहिणीने ओटी आणली होती, परत मी आणली होती, तर ती ओटी आम्ही पहिली भरलेली आहे तिला. ती तिच्या घरचीच आहे, म्हणजे सासर म्हणजे तिचंच घर आहे ना. तर असो, तर ह्या सगळ्या रूढी परंपरा आहेत ना, बायका काय करतात, बायका आवच्या बाव करतात. ह्या सगळ्या परंपरेंच्या छोटी छोटी रुसवे फुगवे ते तसं नसावं कधीही. छोटासा कार्यक्रम असला तरी तो आनंदात पार पडला पाहिजे, मला तरी असं वाटतं. तर आता ही माझ्या मामाची मुलगी आहे, ही ओटी भरून घेणार आहे आणि नेमकी आज लाईट गेलेली आहे, त्यामुळं कुठलंही शूटिंग कुठलंही काढताना ना हे सगळं शूट जे आहे ते एका बॅटरीवर केलेलं आहे, मोबाईलच्या लाईटवर केलेलं आहे. तर असो, बाजूला छोटासा पाळणा खऱ्या फुलां फुलांनी सजवलेला आहे. जास्त काही डेकोरेशन वगैरे काहीही नाही आहे. अगदी पाच सुवासिनी बोलवून बारसं केलेलं आहे. तर आता बाळाची बाळाच्या आईची पाच बायकांनी पाच सुवासिनींनी ओटी भरल्यानंतर बाळाला पाळण्यात घालायचं आणि मग बाळाचा बाळाचं नाव ठेवायचं छानसं आपण जे ठरवलेलं आहे ते. तर आता तुम्ही पुढं बघत जाणार आहे की कसं कशी विधी होणार आहेत, कसा कसा कार्यक्रम होणार आहेत. जरी मोठं थाटामाटात बारसं केलं तरी विधी तेच असतात, छोटंसं बारसं केलं तरीही विधी तेच असतात. आणि माझं तरी म्हणणं आहे, कुठलाही कार्यक्रम करताना किंवा बड्डे सेलिब्रेशन म्हणा किंवा बारसं म्हणा किंवा लग्न म्हणा, हे अगदी छोट्या पद्धतीनं साध्या पद्धतीनं केले तर बरं असतं. कारण जो आपण पैसा वापरणार आहोत, जो पैसा आपण त्या कार्यक्रमासाठी घालवणार आहोत ना, तर तोच पैसा सेविंग करून ठेवून पुढे आपण बाळाच्या फ्युचर भविष्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी सुद्धा वापरू शकतो. तर तुम्हाला माहिती आहे आता महागाईचा काळ आहे आणि किती काही काय आता या जगामध्ये उलाढाल्या कराव्या लागत आहेत सेविंग करण्यासाठी म्हणा किंवा नोकऱ्या मिळत नाही आहेत, अशा सगळ्या गोष्टी असतात. तर मध्यमवर्गीयांचे ना खूप हाल होतात यामध्ये. तर त्यामुळं जिथं पैसा लागणार आहे तिथंच आपण इन्व्हेस्ट केला पाहिजे, जिथं पैसा आपण सेविंग केला पाहिजे तिथं केलाच पाहिजे. तर असो, आता बघा बारसं झालेलं आहे सगळं. आता कार्यक्रम जे आहेत ते सगळे झालेले आहेत. आता आपण बाळाला पाळण्यात घालूया.
माधुरीला कशाला तुलाच
माधुरीला नाही मावा
हो.
अशी काम करणार.
बर नाही बाबू. हो, हो, हो.
थांब थांब तो.
चल, अंधार पडला. हो, कशी जायची?
अगं आहे सोडतेल.
ते भाताचं मुटकं नाही बनवलं होय प्राजक्ता?
हा.
भाताचं मुटकं नाही बनवलं होय? ठेवा की मग चार कोपऱ्यात चार.
वो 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 बाहेरच्या पाळण्याच्या का?
हो. ए ताई ग, ये चल.
हो हो आले आले. अ, इकडे गेली सोनी.
हे का इकडे सांग.
अगं इकडे तू पण.
जेवढं माहिती तेवढं सांगितलं.
साधा असताना दे,
नाही नाही.
असू दे, दे घ्या क्या.
हं. राम घ्या.
हा. लक्ष्मण घ्या.
कुठे थांबे?
तुझ्या ह्याच्यात नेट आहे ना पिंकी, गाणी तरी लाव.
श्रीकृष्ण घ्या.
ते मोठी आहे.
काय माहिती. गोपाळ घ्या.
अगं बाई, थांबे जाय ग. हा. अगं ही नाडी अडकतीये कोमल, काढ की.
थांब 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 थांब, सोड. हा सोड.
हम्म.
किती वेळा झालं?
हो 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 हो.
दोन.
हां,
लव घ्या.
कुश घ्या.
आता काय किती वेळा झालं?
आता काय घ्या?
राम घ्या, लक्ष्मण घ्या.
हा राम,
राम घ्या.
लक्ष्मण घ्या. अजून काय?
विठ्ठल घे.
दर्गा कोमल.
कृष्ण घे.
हॅलो.
बस का आता?
झालं की बाद झालं.
आहे तर आहे.
झाला आता कुर्र नाव ठेव.
वरती येत. अरे गावतील का तुला? वर माळ्यावर आहेत.
योगेशला खेळण्या कुर्र.
हो.
अरे थांबा की.
ए सांगतो ना आता चांगली दणकावते मी.
बॉक्स. असू दे, मी आल्यावर देऊ का?
ती आलती माझ्यावर, ती गेली त्याच्यावर.
दर्गा कोमल. आता काय युवराज ठेवायचंय ना?
किती आत्ता किती लागणार आहे?
युवराज ठेवायचंय ना?
हा युवराज, युवराज आहेत ना?
ती म्हणली ना युवराज ठेवायचं.
ठेव ठेव युवराज.
अरे वरतीच येता.
आता आता ठेव तू मस्त.
आता सोडायचं.
हा, तिथं बॉक्स आहे बघ एक.
हा ठेव चल. ठेव चांगली ठणकवणार.
त्याला दोघ तोंडा लागेल माझं.
थांब नाही लागत.
हळू थांब.
हा, सुऱ्यांचा बॉक्स आहे बघ.
युवराज
कसा हाते माझा बघितलंस का?
छान आहे.
हॅलो, नमस्कार, बोला.
अजून काय ठेवायचंय? रुद्राला खेळायला
हा,
हा अजून आणि कृष्ण.
बर बर.
हो कृष्ण ठेवा बाई.
कृष्णा ना, कृष्णाला खेळायला न्या.
हो बस का? अय्यो.
अगं तू बघा नाही तर मागे.
त्या आत्याच्या अमृताला सांगितलं का?
पाळणा म्हणा, पाळणा म्हणा, कुठला म्हणायचंय?
थांब थांब ए पाळणा नाही म्हणायचं लगेच. आणि हिला कानन त्याच्या हातात ठेव आणि हिला आहे ना
अमृताला करा.
पाणी
हो, सांगते.
कंटेनर झाकण टाक त्याच्यावर.
म्हणली
म्हणले बर बर.
हा, नीट शूट करा. हा, माझा मोबाईल काढ.
पाळणा म्हणायचा आहे का?
मग नंतर
येतो ना.
काय म्हणायचा? हलवा शिवाजी महाराज पाळणा.
कुणाला येतो? येतो की पिंकीला?
मला पण येत नाही. आहे का?
राजे दरबारी
अरे खुशीची मम्मी एका बाजूला गेला इकडे घ्या. अगं बाया गं, कसलं हे बघ आता. ए ए हो ना.
फळांतय माहितीये बघ की.
हो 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 हो.
रडतोय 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 चांगला.
काय माहिती.
हा हा
पहिल्या दिवशी राजदरबारी
दिवशी झाला मंजिरी केली आरास नानाया परी, नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो.
नऊ घालती दाशी सुंदरी जो बाळा
पडलं ती.
सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो.
कोमल मोबाईल ठेवायचा देवा लावाय.
उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी
हॅलो,
आले तानाजी मामाही उठा, धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो.
इथं ए बाळाला पाळण्यात घालतोय. आता पाळण्यात घालतोय, झालं.
धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो.
हो जायचंय की बाळाला पाळण्यात घालून जाऊ.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, विजय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.
हा घ्यायला याल का?
विजय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.
चालत यावं लागल.
सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो
अहो हो की मग.
अगं ते बाळ जा झोपायला येईना बाळाला.
बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी आठव्या दिवशी आनंद मोठा, आले तानाजी मामाही उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा, जो बाळा जो जो रे जो,
हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो,
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाला प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो,
त्याच्या स्वरूपाला प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
प्रकाश जोरा जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून पाहुनी बाळाला सेनाही दंग, पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो,
पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो.
राजाचा संग जो बाळा जो जो रे जो,
बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.
झालं की झालं
झालं का?
बारापर्यंत वाचली.
दाजी आले.
झालं.
काय
हा काय बघताय?
माणिक
मन हा कुणाचं?
माणिक मोती.
कुणाचं
राहुल रावांचं.
हा
काय पाहती?
मन की माणिक मोती.
माणिक मोती म्हणती.
माणिक मोती.
कुणाचं?
राहुल रावांचं.
हा आता म्हण.
घे नाव आता. म्हण हिरवं लिंबू गारस.
अरे म्हण की म्हण म्हण की शिकवतात.
अगं म्हण ना. हिरवं लिंबू गारस.
आरसं.
पाळण्याला आरस.
आज आहे
पाळण्याला आरसं.
आज आहे हा राहुल रावांच्या
आज आहे राहुलरावांच्या बाळाचं
बाळाचं बारसं.
बाळाचं बारसं.
बारसं.
ए आत्तानी पण घ्यायचं असतं इकडे ये.
हा घ्या किंवा
सांगितलं तिला गं बस.
नाही नाही इकडे इकडे तू इकडे.
हा घ्यायला त्यांना नाव,
गप्प आहे.
त्यांना नाव घ्यायला.
चल दाजी दाजींचं ऐकायचं
पिंकी
तुझं तुझं घे.
हा
नाही, पहिलं तू दाजींचं नाव घे, मला ऐकायचं आता.
अगं घेणार किती आता का?
घ्या घ्या नाव घ्या.
अगं अगं, आता काय गं घ्यायचं? अगं
हा हळूच नाही सांगायचं, तसंच घ्यायचं.
नाही हळूच सांगा म्हणते तुम्ही, असंच घ्या.
हे घे लवकर, मला देवाला दिवा लावायला जायचंय.
घ्या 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 सगळ्यांनी.
त्यांचं पण ऐकायचंय मला.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, तुकारामांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
हा चोरलं माझं, माझं चोरलं.
येतंय की चोरलं ना.
हा हो तुम्ही घ्या आता.
घ्या आता सगळ्यांनी काहीतरी थोडं थोडं बाळासाठी.
आता मला येतं तर काय, घ्या घ्या घ्या.
थोडं थोडं बाळासाठी.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास आणि राजेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा
वा वा
वा वा वा वा.
थांब जरा.
घ्या.
हो घ्या मावशी.
आता घ्या सगळ्यांनी.
शंकराच्या पेंडीला हार घालते वाकून, श्रीरंगरावांचं नाव घेते तुमचं मन.
हा सोनी.
हम्म आता मी कशाला घेऊ, तुला काय माहिती नाही माहित
नाही नाही नाही, पाहिजे पाहिजे, घे घे.
शिर्डीचे साईबाबा आणि पंढरपूरचे विठू रखमाई. अं, शैलेश रावांचं नाव घेते आयुष आणि देवांशची आई.
अरे वा वा, छान छान.
पाठ करून ठेवलं.
अरे कोमल कुठे घेतलं?
हा मी पण मी घेतलं की मग अशी
नाही.
घेते. हा वाई तालुक्यात चांदवडी माझे गाव.
हा
गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप. सुनील रा सुनील आहे माझा बाप. दारात होती जाई, कमल माझी आई.
काय
पाण्याला गे गेली गवळण, भारती माझी मावळण.
हा
पाण्यात होती नाव, राहुल माझा भाऊ.
हा
पाण्यात समुद्रात झळकतात मोती, अमलराव माझे पती, मी सौभाग्यवती.
मी त्यांच्या सोबत. बरं बरं.
पण घेतलं
आता आपण हे करू शकतो का ग आता?
हा सगळी घेतली. अगं सोनीचं नाव नाही घेतलं बहिणीचं.
म्हणजे काय करू शकतो?
बघ सोने बघ बघ हाय.
हो मी नाही तुझे कोण, मी कोणच नाही तुझी.
तिथं दिलं पाहिजे.
चला.
चला.
चला पिंकी असं कर पिंकी.
आता आम्ही मोठी कुठं आणली?
जाऊ दे.
हा.
अहो आम्ही भरायला मी आली आताशी.
दाजी या की. ओ या ताई.
ए पडशील नाही, मी जाते.
मावशी या. मावशी या ना.
घे आता बाळाला.
नाही नको नाश्ता.
तू बाळाला घे. होय बाळाला घ्या. मी नाश्ता देते, घेतेस का बाळाला?
झोपलाय ना तो,
वा
ए
जरा वेळ असू दे.
बस इथं.
त्याला घे.
चला की तिथं आपण वाढू हे करू.
झोपलाय.
हे ना आता आहे का तिकडं घरात लावूया ना. ए
संध्याकाळची वेळ झाली, अजूनही लाईट आली नव्हती. तर असो, तर अगदी साध्या पद्धतीनं घरगुती बारसं आज आनंदात पार पडलं.
तर बघा, सुवासनी आल्या होत्या तर त्यांना तसंच कसं पाठवायचं, मग पेढे आणि सामोस्याचा नाश्ता दिला सर्वांना, हळदी कुंकू लावलं आणि आता जे ते आपापल्या परतीच्या मार्गावर निघालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.
ओके.